मित्रांनो, दिवाळी येईपर्यंत गुरुचरित्राचा हा अध्याय रोज वाचा. हा अध्याय आहे इच्छापूर्तीचा, हा अध्याय आहे मनातले आपल्याला मिळवून देण्याचा, हा अध्याय आहे घरामध्ये सुख समृद्धी नांदवण्याचा, हा अध्याय आहे आपली प्रगती करण्याचा. मित्रांनो, हा अध्याय तुम्हाला दिवाळीपर्यंत रोज वाचायचा आहे. रोज म्हणजे रोज वाचायचा आहे. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच दिवाळी सुरू होईल. दिवाळीचा मुख्य दिवस असतो लक्ष्मीपूजनाचा. तर तुम्हाला लक्ष्मीपूजनापर्यंत हा अध्याय वाचायचा आहे. लक्ष्मीपूजन यावर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी आहे. हा अध्याय वाचण्याचे कोणतेही नियम नाही. फक्त सकाळी जेव्हा आपण शुद्ध असतो, अंघोळ करून, कुठलं काही खाल्लेलं नसतं, कुठे आपण गेलेलो नसतो, घरात शुद्धता असते, अंघोळ करून वाचून घ्यायचा. म्हणजे दिवसभर आपण कुठे गेलो, काही खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त हा अध्याय वाचत असताना नॉनव्हेज खाऊ नका, व्यसन करू नका, कोणाबद्दल वाईट विचार करू नका, वाईट संगतीत राहू नका, या गोष्टींचे पालन करा. बाकी तुम्ही शाकाहारी जेवण करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही काहीही खाल्लं तरी काही हरकत नाही, बेडवर झोपलात तरी काही हरकत नाही. फक्त व्यसन मांसाहारपासून लांब राहा आणि सकाळीच हा अध्याय वाचून घ्या. जमलं तर तुम्ही शुद्ध राहायला प्रयत्न करा, घरात स्वच्छता ठेवायला सुरू ठेवा, कारण दिवाळी येते आहे. हा अध्याय इच्छापूर्ती करून देतो मी मित्रांनो, मनातले मिळवून देतो. जे तुम्ही मागाल ते तुम्हाला दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीनंतर पूर्ण होतच म्हणजे होतं. हा अध्याय वाचण्याचा असेल तर गुरुचरित्राची पोथी असेल, पारायण असेल, त्यातून तुम्ही ते पारायण पाटावर ठेवायचं आहे आणि मग तुम्ही वाचायचं आहे. पुन्हा कापडात झाकून पाटावरच राहू द्यायचं आणि रोज त्याच्यातून वाचायचं. अशुद्ध हात गुरुचरित्राला लावायचे नाही. दुसरा आहे मोबाईलवर गुगलवर सर्च करा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. मग त्या मोबाईलमधून तुम्ही वाचला तरी चालेल. अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हा अठरावा अध्याय इच्छापूर्ती करतो, जे मागू ते मिळवून देतो, सुख समृद्धी मिळते, बरकत होते. म्हणून दिवाळी येईपर्यंत गुरुचरित्राचा अठरावा अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे किंवा दिवाळीनंतर सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी वाचू शकता. धन्यवाद.